उदाहरण आहे, एका वर्गात 10 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1 ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? सोपी ट्रिक, काय करायचं? मांडणी व्यवस्थित करून घ्या. विद्यार्थी किती? 10 आणि सरासरी किती? 20. याचा काय करतो आपण? गुणाकार करतो. 10 गुणिले 20 किती आले? 200. हा गुणाकार येतो ना? येत असेल तर ठीक, नसेल येत तर गणित नसलेली परीक्षा तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, ओके. पुढे बघा, वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1 ने वाढते. वर्गात शिक्षक आल्यावर 10चे किती होणार? 11 गुणिले सरासरी कितीने वाढते? 1 ने वाढते. मग 20 मध्ये 1 मिळवल्यावर किती होणार? 21 होणार. आता 11 गुणिले 21 किती होणार? 231. लक्षात येत आहे का तुमच्या? खूप सोपी ट्रिक आहे. 231 मधून 200 वजा केल्यावर तुमचं उत्तर किती येतं? 31. जमलं का? जमतंय ना? सोपं आहे, तुम्हाला सुद्धा जमणार. त्याच्यासाठी थोडेसे प्रयत्न करावे लागतील. पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, सांगायला लावू नका. मित्रांनो, पुढचं उदाहरण काय आहे? एका वर्गात 20 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे? 7 वर्षे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 2 ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? सोपं, परत व्यवस्थित मांडणी करून घ्या. विद्यार्थी किती? 20. सरासरी किती? 7 गुणिले 7 केला मी, किती आलं उत्तर? 20 गुणिले 7 किती आलं? 140. ओके, आता पुढे वर्गात शिक्षक आले म्हणजे 20 चे किती होणार बाबांनो? 21 होणार. आता 21 गुणिले किती करणार? किती आहे? 7. सरासरी कितीने वाढली? 2 ने वाढली. 7 आणि 2 9. मग उत्तर किती येणार? 21 गुणिले 9 किती आलं? 189. मग 140 189 दोन संख्या आल्या. मोठीतून छोटी वजा करा. 189 मधून 140 गेले, किती राहिले? 49 राहिले. मित्रांनो, आलं का उत्तर? सोपं आहे ना? खूप सोपी ट्रिक आहे. अशाच नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी आणि अवघड गणित सोप्या पद्धतीने सोडवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि मित्रांनो, जाता जाता मी तुम्हाला सोडवण्यासाठी इथे एक उदाहरण दिलेलं आहे. ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.